सो नाशही होत नाही आणि कमीही होत नाही. स्वल्पमपि असे धर्मस्य. या प्रयत्नांमध्ये थोडा जरी आपण प्रयत्न केला तर तो नेहमी आपल्याला श्रेयस्कर ठरतो. सो तो विचार मनात कधीही येऊ नये. ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामीनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आपण अनेक वेळा <clears throat> जेव्हा गीतेवर बोलतो तर एक स्वाभाविक आहे की आपण श्रीकृष्णांबद्दल बोलू. आज गीता जयंती निमित्त आपण थोडं अर्जुनाबद्दल चर्चा करूया की अर्जुनाचं काय स्थान आहे जेणेकरून अर्जुनाला निवडलं श्रीकृष्णाने. सो अर्जुन आणि श्रीकृष्ण हे समवयीन चुलत भाऊ, पण समवयीन असल्या पलीकडे आणि भाऊ असण्या पलीकडे खूप जवळचे मित्र, मनमोकळेपणाने एकमेकांना सुख दुःख सांगणारे. आणि श्रीकृष्णांनी किती वेळा अर्जुन आणि पांडवांची मदत केली आहे. दुर्वासा ऋषींना दुर्योधनाने जाणीवपूर्वक अशा वेळी पांडवांच्या घरी पाठवलं की जेव्हा द्रौपदीकडे त्यांना खाऊ घालायला काही नसेल, म्हणजे दुपारी जातो मी, म्हणजे वनवासात आहेत पण तो तिथे महलात राहून त्याला ते जळतंय त्याला, असंही नाही की हे लोक आरामात आहेत. तर म्हणजे वनात पण जेव्हा ते समाधानी आहेत त्याचं पण जळत आहे त्याला, दुर्योधनाला. तर मग मुद्दामून फजिती करण्यासाठी, तर तेव्हा पण श्रीकृष्ण आले आणि एक छोटासा कण खाल्ला आणि म्हणाले मी तृप्त झालो. आणि श्रीकृष्ण तृप्त झाले तर मग दुर्वासा ऋषी आणि त्यांचे शिष्य पण तृप्त झाले. आणि मग दुर्वासा ऋषीतून किती द्रौपदीची लाज वाचवली. तर किती वेळा श्रीकृष्णांनी अर्जुनाची मदत केली आहे. एका अर्थाने या दृष्टीने जर आपण बघितलं, अर्जुन किती भाग्यवान आहे की अर्जुनाकडे असा एक विश्वासू, ऐनवेळी मदतीला धावून येणारा मित्र आहे. आपण परमेश्वराला प्रार्थना करतो की हे परमेश्वरा, माझ्या जीवनामध्ये असा एक मित्र दे, एक कमीत कमी, ज्याच्यावर मी विश्वास ठेवू शकतो. पण हे किती वेळा खरं ठरतं का?
आज आपण म्हणू ना जनसंख्या, पॉप्युलेशन एक्सप्लोजन म्हणतात, खूप जनसंख्या आहे, खूप लोक आहेत, पण ते खूप लोक असण्याचा हा अर्थ कधीच होत नाही की माझ्याकडे मित्र खूप आहेत प्रभूजी. फेसबुकचे मित्र नाही, ज्यांच्यावर आपण कठीण प्रसंगी we can bet की माझ्या जीवनात जर कठीण प्रसंग आला हा धावून येईल, असं जर नाव जर असे लक्षात ठेवायचे असेल तर आपण म्हणू प्रभूजी कठीण आहे हो हे सगळं. तर आपण परमेश्वरला प्रार्थना करतो एक विश्वासू मित्र दे. अर्जुनाचं काय सौभाग्य आहे की त्याच्या जीवनामध्ये परमेश्वर तो विश्वासू मित्र बनून आहेत. सो असं म्हणतात अनेक अनेक वेळी मदत केली. तर जयद्रथ यांनी अभिमन्यूला मागून मारलं. तर हे जेव्हा अर्जुनाला लक्षात आलं तेव्हा अर्जुनाने शपथ घेतली, उद्या मी जयद्रथाला मारणार आणि जर त्याला मी मारू नाही शकलो तर मी स्वतः अग्नीमध्ये प्रवेश करणार. इतका राग आला, how can you kill? 16 वर्षाच्या मुलाला 6 लोकांनी मिळून मारलं आणि मागून. सो म्हणून ही अशी प्रतिज्ञा घेतली आणि ही प्रतिज्ञा घेतल्यावर अर्जुन झोपला शांतपणे, पण श्रीकृष्णांना टेन्शन आलं. अरे असं तू शपथ घेतो का जाऊ बाबा की नाही झालं तर मी अग्नीमध्ये प्रवेश करेन, तुझ्यावर अवलंबून आहे हे जग, या पृथ्वीचा पूर्ण विश्वास तुझ्यावर आहे, तू गेलास तर काय होईल या पृथ्वीचं. मग आता श्रीकृष्ण विचार करतात आणि ही बातमी जेव्हा त्या बाजूला गेली त्या दिवशी या लोकांनी ठरवलं, कोण आहे रे तिकडे महत्वाचे, कोण कोण आहेत, भीष्म, द्रोण, जे कोणी आहेत सगळे जे महारथी होते, जयद्रथ तू मागे आणि तुझ्या समोर पूर्ण सगळे हे मोठे मोठे लोक. का? एकच काम आहे आता फक्त. काय काम आहे? एक दिवस टाळायचंय. You don't have to kill anybody. त्याला फक्त अर्जुनाला जयद्रथासमोर येऊ नाही द्यायचंय. हे तर सोपं आहे ना करणं. मग त्या दिवशी दुर्योधनाने सगळ्या मोठमोठ्या लोकांना जयद्रथाच्या समोर ठेवलं आणि म्हणाला आता फक्त एकच काम करायचंय, संध्याकाळपर्यंत त्याला जवळ येऊ नाही द्यायचंय, नंतर तो स्वतः अग्नीमध्ये प्रवेश करेल, युद्ध समाप्त. अर्जुन गेला तर श्रीकृष्णांना वाईट वाटेल, श्रीकृष्ण मेन सूत्रधार आहे, तर सूत्रधारच जर वीक झाला मग संपलं. आज एकच काम करायचंय, जयद्रथाला प्रोटेक्ट करायचंय. मग हे कुठपर्यंत गेलं? इतकं घासली आणि एवढं ते डेडली युद्ध झालं. अर्जुन असं पूर्ण असं चाललंय, पण सगळी एनर्जी त्या दिवशी अर्जुनावर होती कौरवांची, याला फक्त थांबवून ठेवायचंय. आणि ॲक्च्युली it worked. So एक असा क्षण आला जेव्हा अर्जुन इतक्या फोर्सनी जात होता पण समोरून मॅक्झिमम रेझिस्टन्स होता, तर ॲक्च्युली अर्जुनाचे घोडे थकले. मग श्रीकृष्णांनी काय केलं असेल? तर श्रीकृष्णांनी एक कुंपण तयार केलं युद्धाच्या मधोमध. इथे सगळं युद्ध चाललंय पण त्याच्या मधोमध एक कुंपण तयार केलं, त्याच्यामध्ये एक बाण मारला श्रीकृष्णांनी, कारण अर्जुन पण थकलाय एवढ्या फोर्सनी युद्ध करून. जमिनीतून पाणी काढलं, एक छोटा तलाव तयार केला, त्या तलावामध्ये त्या घोड्यांना विश्रांती मिळेल असं पाणी दिलं आणि श्रीकृष्णांनी त्या घोड्यांच्या पायांना मसाज केला.
सो मित्रासाठी हे व्यक्ती काय करतील हे आपण विश्वास नाही करू शकत. एक आहे हा माझा मित्र आहे म्हणून याच्यासाठी मी काहीतरी मदत करीन, आणि एक आहे हे घोडे याची मदत करतायत म्हणून मी घोड्यांची सेवा करीन. So this is Krishna. जर आपण श्रीकृष्णांवर प्रेम केलं तर श्रीकृष्ण कुठपर्यंत जातील याची मर्यादा नाही आहे. मग ते अमर्याद जे आहेत ते प्रेमामध्ये पण अमर्याद आहेत. So this is how Krishna reciprocates with true love. मग कुठपर्यंत आलं, जसं आपले आपटे प्रभू म्हणतायत, मग ते शेवट संध्याकाळ आली आणि एकच आता मार्ग होता की एवढं सगळी एनर्जी टाकली होती जयद्रथाला प्रोटेक्ट करण्यासाठी की ते पॉसिबल नव्हतं. मग श्रीकृष्णांनी सूर्यास्त झाला की काय असं घडवून आणलं, ढग आणले. आणि जसं ते ओव्हर कॉन्फिडन्स आला, मग म्हणे चल बाजूला हो जरा. मग जयद्रथ आला, म्हणाले काय करायचं, चल अग्नीमध्ये. मग तेव्हा श्रीकृष्णांनी ते ढग बाजूला केले. आणि मग काय म्हणाले श्रीकृष्ण, काय म्हणाले मराठीमध्ये ते फेमस आहे, हा आहे सूर्य आणि हा आहे जयद्रथ, चल मार. आणि मग विषय संपला, राईट. सो या घटनेवरून एक लक्षात येतं की श्रीकृष्णांनी अर्जुनाची किती मदत केली आहे. आणि जर असा प्रेमळ हाकेला धावून येणारा मित्र असेल तर किती मोठं सौभाग्य आहे. पण गीतेच्या कॉन्टेक्स्टमध्ये आपण गीता जयंती साजरी करतो. पहिल्या अध्यायामध्ये अर्जुन अशा या मित्राशी, विश्वासू मित्राशी गप्पा मारतोय. मला ना वाटत नाही की हे युद्ध बरोबर आहे, मला ना असं वाटतं की समाज नष्ट होईल, मला असं वाटतंय की मला पाप मिळेल, मला असं वाटतंय की पुढच्या पिढीचं काय होणार, मला असं वाटतंय की मी कोणासोबत विजय साजरी करू. तर गप्पा मारतायत ते. आणि जेव्हा अर्जुन श्रीकृष्णांसोबत गप्पा मारतायत तेव्हा श्रीकृष्ण गप्प बसलेत. ते म्हणतात ठीक आहे, तुला फक्त गप्पा मारायच्या, तू तुझं फक्त तू विचारत नाहीयेस, तू सांगतोयस. आपण कधी कधी म्हणतो ना, मला तर असं वाटतंय, मला तर असं वाटतंय. तो समोरचा माणूस काय म्हणतो, ठीक आहे तुला वाटतंय, तू सांगतोयस, व्यक्त करतोयस, तुला अधिकार आहे तो. पण एक असा क्षण आला जेव्हा अर्जुनाला लक्षात आलं, मी माझे सगळे मत व्यक्त करतोय, मला असं वाटतंय, मला असं वाटतंय, मला असं वाटतंय, मला असं वाटतंय, पण माझे हे सगळे मत व्यक्त करून मला स्पष्टता नाही आली. माझ्या बुद्धीवर जे असं धुकं धुकं दिसत होतं ते काही स्पष्ट नाही झालंय. सो आता अर्जुनाकडे चॉईस आहे, दोन पर्याय आहेत. एक म्हणजे त्या मैत्रीच्या भावनेला टिकून ठेवणं आणि अजून गप्पा मारणं, अजून काहीतरी 3-4 कारणं देणं की युद्ध का नाही करायचं. पण त्याच्याने त्याला स्पष्टता नाही येते, जरी तो बोलत चाललाय पण स्पष्टता नाही येते. आणि दुसरा पर्याय काय, श्रीकृष्णांनी आजपर्यंत अनेक अनेक स्तरावर मदत केली आहे मला, तर आज तेच श्रीकृष्ण मला या समस्यांचं, या स्पष्टतेला देऊ पण शकतात, माझ्या अस्पष्टतेला नष्ट पण करू शकतात, ती मदत पण करू शकतात.
पण ती अस्पष्टता नष्ट करण्यासाठी, श्रीकृष्णांना मदत मागण्यासाठी मला माझ्या गप्पा बंद करायला लागतील. तर दोन प्रकारचे मदत असतात किंवा दोन प्रकारचे सल्ले असतात. संस्कृत भाषेमध्ये त्याला म्हणतात प्रेयस आणि श्रेयस. सो प्रेयस म्हणजे इमिजिएट रिलीफ. इथे जर कट झालाय, एक बँडेड घेऊन ये रे, 5 रुपयाचा बँडेड स्ट्रीप येते, ती 5 रुपयाची बँडेड स्ट्रीप लावायची. But is that the final solution? Bandaid is just to prevent काहीतरी त्याच्यामध्ये इन्फेक्शन नाही व्हायला पाहिजे, पण ॲक्च्युली त्याला नीट स्टिचेस वगैरे लावून डिसइन्फेक्ट करून त्याला होऊन there is a proper procedure to do it. So प्रेयस म्हणजे फास्ट फास्ट सोल्युशन आणि श्रेयस म्हणजे लॉंग टर्म सोल्युशन. सो अर्जुनाला एक लक्षात आलं की मला आता ना श्रेयस पाहिजे. आणि श्रेयस कोण देतात माहिती आहे? श्रेयस मित्र नाही देऊ शकत, मित्र प्रेयस देऊ शकतात. अरे तू असं कर होईल. पण मित्र मैत्री असते ना, त्या मैत्रीच्या भावनामध्ये आपण तेवढा खोल विचार नाही करत. पण जेव्हा गुरु असतात कोणी, तर ते श्रीकृष्णांचे जर प्रतिनिधी असतील, त्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे की माझ्या एकेका शब्दाला हे माझे शिष्य घेणार आहेत, तर मला किती मोजून मापून बोलायला लागेल. तर म्हणून गुरु नेहमी श्रेयस्कर काय ते सांगतात. तर अर्जुनाच्या समोर एक पर्याय होता, मी याच्यासोबत जी मैत्री आहे, कशी मैत्री आहे ती? खूप छान मैत्री आहे, विश्वासू मैत्री आहे, हाकेला धावून येणारा मित्र आहे, व्हेरी दुर्मिळ आहे मिळणं. ती मौल्यवान मैत्री मी टिकवून ठेवू, पण मला माझ्या जीवनामध्ये स्पष्टता नाही मिळणार. आणि कुठल्या परिस्थितीमध्ये स्पष्टता नाही मिळणार? सगळ्यात आव्हानात्मक परिस्थिती आहे. माझे आजोबा, माझे नातेवाईक, माझे शिक्षक समोर आहेत आणि ते युद्ध करायला तयार होते, सगळे सुसज्ज होते, ते तयार आहेत, पण मी तयार नाही आहे. म्हणजे किती व्याकुळ परिस्थिती आहे, त्या व्याकुळ परिस्थितीमध्ये त्याला स्पष्टता नाही आहे. So now he has a choice, maintain friendship with Krishna but no clarity. आणि if I want clarity then I have to transform this relationship. माझ्या मैत्रीची जी रिलेशनशिप आहे त्याला मला एक शिष्यत्व स्वीकारायला लागेल आणि मला श्रीकृष्ण तू सांग काय करायचं आहे. तर जेव्हापर्यंत मी श्रीकृष्णांना म्हणत नाही तू सांग, तेव्हापर्यंत श्रीकृष्ण काही बोलत नाही, ते आपल्या बासुरी वाजवतात. तर मग आपल्यातून किती लोकांना अशी भूक आहे, आपल्यातून किती लोकांना अशी तहान आहे की दुर्मिळ असा एक मित्र आपल्या जीवनात असेल जो नेहमी मदतीला येईल. आणि आपल्याला माहिती आहे की असे मित्र मिळत नाहीत, मागून पण मिळत नाहीत, पण मी भाग्यवान आहे, मला असा मित्र मिळाला आहे. आणि माझ्या जीवनामध्ये ऐनवेळी कठीण प्रसंगी आता काय निर्णय घ्यायचा याची जेव्हा अस्पष्टता असेल तेव्हा मी म्हणेन, जर ती स्पष्टता मिळण्यासाठी ही दुर्मिळ मैत्री पण मला त्यागायला लागत असेल तर मी त्यागायला तयार आहे, पण मला स्पष्टता पाहिजे. या कठीण परिस्थितीमध्ये माझं धर्म काय आहे, माझं कर्तव्य काय आहे ते कळत नाहीये. भौतिक दृष्टीने कर्तव्य युद्ध करणं, पण सांस्कृतिक दृष्टीने कर्तव्य आहे, भावंडांसोबत, आजोबांसोबत, शिक्षकांसोबत लढायचं असतं का? तर सांस्कृतिक दृष्टीने चुकीचं आहे, भौतिक दृष्टीने योग्य आहे. तर नक्की योग्य काय, नक्की अयोग्य काय याची स्पष्टता मला पाहिजे. तर ती भूक, ती तहान अर्जुनामध्ये किती खोल गेली की त्यांनी ठरवलं, मला असा हा दुर्मिळ मित्र जो भेटलाय त्याच्या मैत्रीला मी स्वाहा करीन. तर यज्ञकुंडामध्ये आपण जेव्हा स्वाहा करतो तेव्हा काय स्वाहा करतो? दूध, तूप, मौल्यवान गोष्टी स्वाहा करतो का? तर ते असं आपण म्हणत नाही, यज्ञामध्ये ते जळालं, आपण काय म्हणतो, यज्ञामध्ये मी अर्पण केलं for a higher cause. So आपल्याकडे जी मौल्यवान गोष्ट आहे ती आपण यज्ञकुंडामध्ये अर्पण करतो की काहीतरी मोठं काहीतरी मिळेल म्हणून. अर्जुनाने ती दुर्मिळ मैत्री, विश्वासू मैत्री, जीवनामध्ये कठीण परिस्थितीमध्ये स्पष्टता पाहिजे मला, काय योग्य काय. आता मला चुका नाही करायच्यात, मी भरपूर चुका केल्या आजपर्यंत, आज मला चूक नाही करायची आहे. तर त्यांनी त्या मैत्रीला स्वाहा केलं, खूप मौल्यवान मैत्री होती, त्याला स्वाहा केलं आणि त्याच्या बदल्यात त्याला काय मिळालं? भगवद्गीता मिळाली त्याला. सो भगवद्गीता जर मिळवायची असेल तर ही आतुरता पाहिजे, ही तहान पाहिजे, ही भूक पाहिजे. माझ्याकडे काहीतरी मौल्यवान आहे जे इतर कोणाकडे नाही आहे, पण ती मौल्यवान गोष्ट पण जर देण्याची गरज पडत असेल मला गीता समजून घेण्यासाठी, तर मी ते पण द्यायला तयार आहे. तर म्हणून अर्जुनाने आपल्या मैत्रीला स्वाहा जेव्हा केला तेव्हा ते म्हणतायत की मला ना एक दिसतंय, मी मूर्ख नाही आहे. कंजूस हा जो शब्द आहे मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये, त्याचा अर्थ काय? कंजूस, गरीब व्यक्तीला कधी कंजूस नाही म्हणत का? त्याच्याकडे पैसे नाहीच खर्च करायला. पण कंजूस कोणाला म्हणतात? जो श्रीमंत आहे पण तो पैसे नाही खर्च करत त्याला कंजूस म्हणतात. तर संस्कृत भाषेमध्ये कंजूस या शब्दाला कृपण म्हणतात. तर कृपण शब्दाचा जो नाऊन फॉर्म आहे that is कार्पण्य. सो अर्जुन काय म्हणतात, मला असं समजू नकोस की मी काही वेड्यासारखं बोलतोय. मला माहिती आहे की मी खूप हुशार आहे, मला माहिती आहे की मी खूप बलवान आहे, मला माहिती आहे की मी चारित्र्यवान आहे, मला माहिती आहे की माझं यश पण आहे, मी सर्व गुण संपन्न अर्जुन आहे. पण आज काय झालंय माहिती आहे, मला कार्पण्याचा दोष लागलाय. श्रीमंत व्यक्ती जेव्हा कंजूस होतो तर खिशात पैसे आहेत पण ते पैसे निघत नाही आहेत प्रभूजी, खर्च करायची प्रवृत्ती नाही आहे माणसाची, म्हणून हा कंजूस आहे. तर अर्जुन काय म्हणतो, मला माहिती आहे माझ्याकडे खूप बुद्धी आहे, मला माहिती आहे मी माझ्या गुरूंचा पण खूप लाडका आहे, पण या परिस्थितीमध्ये मला कार्पण्य दोष लागलाय. कार्पण्य दोषो अपहत स्वभाव. तर माझा स्वभाव आहे अन्यायाच्या विरुद्ध मी किती वेळा युद्ध केलंय, पण आज माझा तो स्वभाव आहे. हे अन्यायी लोक आहेत ना, आततायी आहेत हे, यांनी माझ्या विरुद्ध काय काय छळ केलेत, पण आज कार्पण्य दोष लागल्यामुळे माझा जो स्वभाव आहे तो आज त्याला तडा लागलाय. So I cannot function as my because कार्पण्य दोष लागलाय. मग काय कार्पण्य दोष, आता काय करायचंय? तर म्हणून मला जरी मी माझी बुद्धी लावली, उपयोग केली, तरी मला ना छोटे छोटे मला उत्तरं मिळतील, पण मला आता काय करायचं आहे, मला प्रेयस नको आहे, मला श्रेयस पाहिजे. यत श्रेयस्यान निश्चितम ब्रूहि तन्मे, मला असं श्रेयस्कर माझ्यासाठी काय ते सांगा आणि ते निश्चित सांगा. मी तुमच्याशी कशा गप्पा मारत होतो, असं करूया का तसं करूया का, हे पण बरोबर, तसं तुम्ही तसं करू नका. तुम्ही बऱ्यापैकी बोलताना गोल गोल फिरवता, तुम्ही म्हणा अर्जुन तुला ना तू असं पण करू शकतोस आणि तू तसं पण करू शकतोस आणि हे केलं तरी चालेल, असं पण सल्ला देतात ना काही काही लोक. अजिबात नाही. यत श्रेयस्यान निश्चितम ब्रूहि तन्मे, मला निश्चित एक गोष्ट सांगा, करू की नको करू, स्पष्ट सांगा. आणि म्हणतात कार्पण्य दोषोपहत स्वभाव पृच्छामी त्वाम धर्म सम्मूढ चेता. मी तुम्हाला आता एक विचारणा करतोय, पृच्छा करतोय मी, की मी आता पूर्णपणे यत श्रेयसान निश्चितम ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहम शाधी माम त्वाम प्रपन्न. सो हा एक मनन करण्यासाठी पॉइंट आहे की आपल्या जीवनामध्ये एक खूप खरा हाकेला धावून येणारा एक मित्र असेल आणि ती मैत्री असेल, त्या मैत्रीला आपण किती जोपासणार, किती रेअर येते. पण अर्जुनाच्या जीवनामध्ये श्रीकृष्ण स्वतः मित्र होते, पण अर्जुनाची काय ती तहान आहे, काय ती भूक आहे, मला स्पष्टता पाहिजे. I want to know what is right, what is wrong. आणि त्यासाठी मी एक मित्र गमवायला तयार आहे जर मला एक गुरु मिळणार असतील तर. So this is very rare. तर मी असं ऐकलंय, मी एवढा त्यामध्ये काही पारंगत नाही आहे, पण मी असं ऐकलंय की हापूस आंबा असतो ना, सगळ्यात गोड आंबा, बाकी केशर आंबा बरेच गोड पण असतात, चांगले असतात, लंगडा आंबा, राईट, पण सगळ्यात हाय क्वालिटी आंबा म्हणजे हापूस आंबा, गोड, राईट. तर मी असं ऐकलंय, कोकणातले तुम्ही हे आहेत आपले प्रभूजी सांगतील आपल्याला, मुळे प्रभू, की हापूस आंबा स्वतःच्या झाडावर त्याची ताकद नसते हापूस आंब्याची. तर हापूस आंबा असा थोडा वाढवायचा असतो, त्याला ग्राफ्टिंग करायचं असतं, कलम करायचं असतं, राईट. सो दुसऱ्या झाडावर जेव्हा कलम करतो तेव्हा तो हापूस आंबा वाढतो आणि त्याला मग ते गोड हापूस आंबे लागतात. सो तसंच अर्जुन म्हणतायत, मला माझ्या जीवनामध्ये जर गोड साक्षात्कार पाहिजे असतील, मला जर स्पष्टता पाहिजे असेल, I have to take shelter of another strong tree, मला कलम करावं लागेल. तर जेव्हापर्यंत आपल्याकडे पण गोड काही काही बुद्धी असेल वगैरे असेल, पण आपण म्हणू आता ना मला एकटं उभं राहायचं, मला कोणाची शरणागती नाही घ्यायची, मी श्रीकृष्णांना शरण नाही जाणार, मी गुरूंना शरण नाही जाणार, तर आपण तो हापूस आंबा असू, पण तो हापूस आंबा ना वाढत नाही, तो ते झाड वाढत नाही आणि त्याला ते आंबे लागत पण नाही, ते फक्त नावाचा हापूस येतो. पण जर त्याला कलम केलं योग्य झाडावर, मग ते झाड बहरतं आणि त्याला ॲक्च्युली हापूस आंबे लागतात आणि अनेकांना तसं. सो म्हणून अर्जुनाला त्या दिवशी एक ऑप्शन होता की स्वतः पण समृद्ध आहे, प्रत्येक दृष्टीने समृद्ध आहे तो, पण तो म्हणाला मला ना नावाचा हापूस नाही व्हायचा आहे, मला ॲक्च्युली हापूस आंबे पाहिजे. तर मग त्यांनी श्रीकृष्णांच्या त्या स्ट्रॉंग झाडावर कलम केलं स्वतःला, बेसिकली स्वतःला समर्पण केलं आणि मग शिष्यस्ते हम साधू. सो हा मनन करण्याचा पॉईंट आहे की अशा प्रकारे आपल्यामध्ये जेव्हा ती तहान असेल की मला ना गीता समजून घ्यायची आहे, आणि this was not prepared but honestly मला एक शेअर करावं असं वाटतं तुमच्याशी. आम्ही जेव्हा हा कार्यक्रम सुरू केला ना 2022मध्ये एप्रिलमध्ये 15, 16 आणि 17 असा हा फ्रायडे सॅटर्डे संडे होता, तो फर्स्ट क्लास होता, भगवद्गीतेवर आधारित आम्ही क्लास केला. तो बीना माताजी आणि आबा माताजींनी पुढाकार घेऊन हा क्लास सुरू केला. Vijay Prabhu was always there, right. त्या दिवशीची बीना माता, बबिता माताजी मला अजूनही आठवत, कारण हे दोघी कसे आहेत ना, थोडं वाचन केलेले आहेत, श्रवण केलेले आहेत, तर हे रस्त्यामध्ये पुढे गेलेले आहेत. त्या दिवशी बबिता माताजी आले होते, ते बीना माताजींची बहीण आहे. तर बीना माताजी सांगितलं, अगं चल तू तर मला थोडं मदत कर म्हणून. ॲक्च्युली आपल्या मोठ्या बहिणीला मदत करण्यासाठी आलेली बबिता माताजी. आणि त्या दिवशी काय सेवा केली, I can be wrong, पण मला जे आठवत आहे थोडं अटेंडन्स घेणं, असं सिम्पल एक जस्ट बहिणीने हाक मारली तर आली. आणि in one sense criticise नाही करत आहे, पण शी हॅड नो इंटरेस्ट, पण बहिणीने हाक मारली तर चला काहीतरी कोर्स करते. त्या दिवशीपासून आजपर्यंत बबिता माताजींची मी जर्नी बघतोय की दर क्लासला येणार आणि लक्षपूर्वक ऐकणार. कधी तिथे आम्ही एक मेसेज टाकला होता की ते आधी हे दोघी तिथे बसायचे टेबलवर आणि सगळं मॅनेजमेंट करायचे, मग त्यांना सांगितलं तुम्ही नका करू, मग तेव्हा Babita. So today I am just so amazed की त्या बबिता माताजी जे पहिल्या दिवशी फक्त फक्त अकाउंट्स फक्त ते लिहिण्यासाठी आले होते, आज ते क्वेश्चन करेक्ट केलं, त्यांनी उत्तर नाही दिलंय. त्यामुळे एक मिनिट, 3.47 नाही ते 6.47 आहे. That was just too much. So April 2022 पासून आपण आता डिसेंबर 2024 पर्यंत आलोय. 2.5 वर्षामध्ये बबिता माताजी ज्यांना ॲक्च्युली शून्य ज्ञान होतं, काही एक्सपोजर नाही, काही नाही, काही नाही, ते आज प्रश्नामध्ये जो श्लोक क्रमांक आहे तो बदलायला तयार आहेत. आणि म्हटलं हे नाही आहे, that was so. म्हणजे माझ्या डोळ्यासमोर ते दिसतंय की जर तहान असेल, जर ती भूक असेल आणि जर ना ऐकण्यासाठी आपण तयार असू तर काय परिवर्तन होऊ शकतं. सो गीतेमध्ये दोन संवाद आहेत. पहिला जो श्लोक आहे ते कोण बोलतोय? पहिला श्लोक गीतेतला धृतराष्ट्र उवाच, आणि दुसरा श्लोक कोण बोलतो? उत्तर द्यायला संजय उवाच. सो धृतराष्ट्र आणि संजय ही जोडी हस्तिनापूरमध्ये महलात बसली आहे आणि धृतराष्ट्र म्हणतात, अरे तिथे माझी मुलं आणि पांडूची मुलं जेव्हा एकत्र आली तेव्हा काय झालं? मग संजय उत्तर देतात. आणि काय उत्तर देतात? तर अर्जुनाने असा प्रश्न विचारला, मग श्रीकृष्णांनी असं उत्तर दिलं. म्हणून एक संवाद आहे कृष्ण अर्जुन संवाद, जो युद्धभूमीवर होतोय आणि तो संवाद कोणतरी रिले करतोय. जसा तो न्यूज रिपोर्टर असतो तो रेकॉर्डिंग करतो, हे दोन बोलतात, मग इथे तो संवाद आहे. म्हणजे दोन लोक धृतराष्ट्र आणि संजय महलात बोलतायत आणि कृष्ण आणि अर्जुन युद्धभूमीवर बोलतात. याच्यामध्ये गीता चार लोक आहेत, म्हणजे भगवद्गीतेमध्ये बोलणारे चार लोक आहेत. त्याच्यामध्ये गीता कोणी बोलली? कृष्णाने. सो कृष्णाने जर गीता बोलली, मग ऐकली कोणी? हा, राईट. सो त्या दोघांचा संवाद ते पण ऐकतायत ना. मग अर्जुन कृष्णाने असं उत्तर दिलं, तर शेवटी शेवटच्या अध्यायामध्ये संजय काय म्हणतात? राजन संसृत्य संसृत्य संवादम इदम अद्भुतम केशव अर्जुन यो दिव्यम ऋष्यामी च मुहुर्मुहुर. शेवटचे 3-4 श्लोक जे आहेत ते संजय धृतराष्ट्राला म्हणतात, राजन, हे राजन धृतराष्ट्र, संसृत्य संसृत्य, मला ते आठवण करतोय मी, संवादम इदम अद्भुतम, काय संवाद होता, केशव अर्जुन योहो दिव्यम. केशव आणि अर्जुनाचा हा दोन मित्रांचा संवाद आहे. या जगामध्ये दोन मित्र जेव्हा बोलतात तेव्हा कोणी लिहितं का त्याला? पण हा केशव अर्जुनाचा संवाद आहे, हा दिव्य संवाद आहे. ऋष्यामीच्या मुहूर, मला हर्ष होतोय, किती मला आनंद होतोय फक्त आठवण करून. म्हणजे संजयाने पण ऐकला आणि संजय बोलले पण, म्हणजे धृतराष्ट्राने पण ऐकलं. So will come back to the original point. चार लोक आहेत गीतेमध्ये, एक बोलणारा गीता आहे. ऐकलं किती लोकांनी? आता गंमत आहे, या तीन जणांवर तीच गीता ऐकली, तेच वचन ऐकलेत, पण तिघांवर तीन वेगवेगळे परिणाम झाले. अर्जुन पूर्ण गीता ऐकल्यानंतर काय म्हणतात? नष्टमोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादात्मया अच्युता स्थितोस्मी गत संदेह करिष्ये वचनम तव. पहिल्या अध्यायामध्ये काय म्हणाले? न योत्स्य इति गोविंदम. न योत्स्य, मी युद्ध करणार नाही. गोविंदा ऐकलंस का, मी युद्ध करणार नाही. ज्या व्यक्तीला बोलले होते न योत्स्य इति गोविंदम, त्या व्यक्तीला नंतर म्हणतात करिष्ये वचनम तव. सो त्या गीतेचा अर्जुनावर काय परिणाम झाला? ज्याने गांडीव धनुष सोडला होता, जो म्हणतो मी नाही करणार युद्ध, तो आता युद्ध करण्यासाठी तयार झाला आणि म्हणतो करिष्ये वचनम तव, तुझ्या म्हणण्यानुसार मी युद्ध करेन. This one effect on one person. दुसरा इफेक्ट संजयावर. संजयाला आनंद झाला. संजय असं काही म्हणत नाही की आजपासून मी पण पांडवांच्या बाजूला, आता मला लक्षात आलं कोण जिंकलंय कोण हरलंय, अजिबात नाही. मला आनंद झाला मला. सो त्याच्यावर काय परिणाम झालाय? गीता ऐकून आनंद झालाय त्याला. आणि धृतराष्ट्रावर काय परिणाम झाला गीता ऐकून? काही परिणाम नाही झाला. धृतराष्ट्र तसाचा तसाच आहे. सो आता प्रश्न आहे, गीता अर्जुनाने पण ऐकली, संजयाने पण ऐकली, धृतराष्ट्राने पण ऐकली. धृतराष्ट्रावर काही परिणाम नाही झाला, संजयावर फक्त आनंदाचा परिणाम झाला आणि अर्जुनावर त्याला क्लॅरिटी मिळाली, त्याला स्पष्टता मिळाली. आणि ज्या स्पष्टतेला तो उत्सुक होता ती त्याला मिळाली आणि त्यासाठी तो उठून आता युद्ध करायला तयार आहे. आणि काय युद्ध केलं मग अर्जुनाने?
तो he is the hero, Arjun hero आहे, राईट? मग आपल्या जीवनात पण आपण गीता जर ऐकतोय, आपल्यावर धृतराष्ट्रासारखा परिणाम होणार, आपल्यावर संजयासारखा परिणाम होणार, छान वाटतं की आपल्यामध्ये अर्जुनासारखा परिणाम होणार, की आपल्याला आपल्या जीवनाच्या संघर्षांना, आपल्या जीवनामध्ये जे महाभारत चाललंय त्यासाठी क्लॅरिटी मिळणार. What is right, what is wrong, मी काय करायला पाहिजे, काय नाही, हे कसं ठरणार? आपण तर ऐकतोय. So there are two types of shravan. एक आहे सहज श्रवण. सहज श्रवण म्हणजे नॉर्मल श्रवण. सहज संस्कृत भाषेमध्ये सहज म्हणजे स्वाभाविक, नॉर्मल. आणि दुसरं आहे शरणागत श्रवण. सो शरणागत श्रवण फक्त एकाने केलं आणि या दोघांनी सहज श्रवण केलं. म्हणून सहज श्रवणानुसार सी भांड्यामध्ये काय आहे, भांडं कसं आहे त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. सो धृतराष्ट्राने पण ऐकलं, बट he did सहज श्रवण. ठीक आहे, बोलला ठीक आहे. Anyway he did not respect Krishna. Krishna जेव्हा आले होते शांतिदूत बनवून, तेव्हा दुर्योधन म्हणतो यांना धर, तर धृतराष्ट्राने काय म्हणालं, काय बोलले नाही त्याला, तर म्हणून काही इफेक्ट नाही झाला. संजयामध्ये थोडा चांगुलपण आहे, तर कमीत कमी आनंद तरी झाला. पण अर्जुन कुठल्या भावनेने ऐकतोय? अर्जुनाची भावना काय? आज मी सगळ्यात मौल्यवान मित्राची सर्वात मौल्यवान मैत्री त्यागायला तयार आहे, पण आजपासून जीवनामध्ये अजून मला चुका नाही करायच्या आहेत. आजपासून जीवनामध्ये मला लहान लहान गोष्टींनुसार निर्णय नाही घ्यायचे आहेत. आजपासून मला असे निर्णय घ्यायचे आहेत, अंतिम ध्येयाला धरून निर्णय घ्यायचे आहेत. जरी ते क्लिष्ट असले, जरी ते कठीण असले तरी घेणार, पण डेस्टिनेशनला धरून निर्णय घ्यायचे आहेत. सो आपल्या जीवनामध्ये बरेच लोक असतात जे आपल्याला सल्ला देऊ शकतात. They can tell us about the immediate turn. See, 2024मध्ये अशी परिस्थिती आहे, तू हा डावीकडे गेलास तर 2025मध्ये चुकेल. Very few people can connect this turn to the ultimate destination. So जर एक सॉफ्टवेअर असेल, ते तुम्हाला फक्त इथून आता तुम्हाला ठाण्याला जायचं आहे आणि जर सांगितलं लेफ्ट टर्न, तुम्ही म्हणाल लेफ्ट टर्न मी घेते, पण पुढे काय? तर गुगल मॅप्सनी जर सांगितलं फक्त लेफ्ट टर्न घ्या, तुम्ही म्हणाले I not follow. पण गुगल मॅप्स म्हणते इथून लेफ्ट आहे, मग नंतर 750 मीटर्स नंतर राईट आहे, मग एक पूल लागतो, त्या पूलला क्रॉस केल्यानंतर 3 किलोमीटरसाठी सरळ जा. इथून ते ठाण्यापर्यंत, डेस्टिनेशनपर्यंत पूर्ण मॅप जो देतो, that maps app we will follow. पण जस्ट छोटे छोटे टर्न सांगितले तर कोण करणार आहे? तर म्हणून अर्जुनाला लक्षात आलं की मला छोटे छोटे टर्न सांगणारे बरेच मित्र आहेत, पण मला फायनल डेस्टिनेशन सांगणारे गुरु माझ्या जीवनात नाही आहेत. आणि हे he is capable of doing that, but I never had a relationship with him like that. मग त्या दिवशी म्हणतात टर्निंग पॉईंट, शिष्यस्तेहम शाधि माम त्वाम प्रपन्नम. आणि अशा त्या शरणागत श्रवणाला श्रीकृष्णांनी दाद दिली, त्यांना प्रतिसाद दिला. आणि मग जे श्रीकृष्ण बोलू लागले ते मग पहिल्याच श्लोकामध्ये 2.11, 2.7मध्ये अर्जुन समर्पण करतात आणि पहिला श्लोक आहे 2.1, त्यामध्ये अशोचान अन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश भाषसे गतासून अगतासूंश नानु शोचंती पंडिता.
म्हणतात, अर्जुन, सांगू तुला सत्य, तू मोठे मोठे शब्द बोलतोय, जसं काय तू खूप मोठा विद्वान आहेस, मूर्खासारखा बोलतोयस, समजलंस? आणि मग त्याच्यानंतर गीता सुरू करतो. Immediately he comes into that role की आता ऐक, स्पष्ट सांगतो, तू चुकलायस, मूर्खासारखं बोलू नकोस. That's the mood of the Gita. जेव्हा आपण श्रीकृष्णांसमोर त्या भावनेने येऊ की श्रीकृष्ण, मी खूप बुद्धिमान आहे, मला खूप चांगले मार्क मिळतात, माझ्या परिवारामध्ये पण माझी नेहमी स्तुती होते की याच्यासारखा हुशार मुलगा नाही कोणी, पण गीता समजून घेण्यासाठी we actually have to become humble. Because नाही, कृष्णांना सगळं काही माहिती आहे, श्रीकृष्णांकडून आपण ते ऐकू. So this is the meditation for Gita Jayanti. Thank you. Hare Krishna.